नंदुरबारमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. पहाटे सहा वाजता इयत्ता दुसरीचा विद्यार्थी नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी तयार होत होता. मित्रांसोबत मजा मस्ती करत मिळून अभ्यास करणं असं त्याचं रोजचं ठरलेलं होतं. मात्र या दरम्यान काय घडलं पुढे पहा. त्याआधी सुरेश टेक्निकल या चॅनलला सबस्क्राईब करा. याविषयी वृत्त असं आहे की नंदुरबार तालुक्यातील लोहे गावात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत आश्रम शाळा असून आश्रम शाळेतील निवासी विद्यार्थी मनोहर कालूसिंग वसावे हा गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी मृत अवस्थेत आढळून आला. त्याचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पहाटे सुमारे सहा वाजेच्या दरम्यान मनोहर या विद्यार्थ्यांवर वन्य प्राण्याने हल्ला केला. मनोहर जखमी असल्याबाबत चौकीदार यांनी मुख्याध्यापक माळी यांना कळवले. माळी यांनी पाहणी केली असता विद्यार्थ्यांच्या गळ्यावर दुखापत होऊन रक्तस्राव सुरू होते. त्यामुळे तातडीने विद्यार्थ्यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मयत झाल्याचे घोषित केले. त्यांच्यावर बिबट्यासारख्या हिंस्र प्राण्याने हल्ला करून चिमुकल्याला ठार केल्याचे ग्रामस्थांनी यांनी सांगितले. हल्ला करणारा प्राणी बिबट्याच आहे का याची खात्री करणं चालू आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, comment, सबस्क्राईब करायला विसरू नका.